महाराष्ट्राचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देखील भक्तांना सुखसमृद्धी लाभो अशी प्रार्थना करून दगडूशेठ गणपती ट्रस्टला शुभेच्छा दिल्या. सध्या गणेशोत्सव भरात आला असून मान्यवर उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेत असल्याचं दिसून येत आहे. महागणेशोत्सव यावर्षीपासून शासनाच्या मान्यतेने होत असल्याने सगळ्या कार्यकर्त्यांनी मोठी तयारी केल्याचं दिसून येत आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट हे दरवर्षी सालाबादप्रमाणे अतिशय चांगलं नियोजन ह्या मंडळाच्या वतीनं केलं जातं आणि दगडूशेठ हलवाई गणपतीचा एक भक्त म्हणून किंवा गणरायाचा एक सेवक म्हणून दरवर्षीच आम्ही या 10 दिवसामध्ये येत असतो आणि खूप समाधान वाटतं, आनंद वाटतो. मी गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करतो की महाराष्ट्र सुजलम सुफलम व्हावा, या राज्यामध्ये सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना सुखशांतीने नांदावं आणि ह्या राज्याची आणि या राज्यातल्या जनतेची कायम प्रगती व्हावी, एवढाच कृपाआशीर्वाद श्री गणरायाने आम्हा सर्वांना द्यावा आणि सर्वांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त व्हावा, एवढीच भावना या निमित्ताने व्यक्त करतो. मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. खरंच हे मंडळ जे आहे, आमचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. खूप चांगलं काम या मंडळाच्या माध्यमातून चाललेलं आहे. हे असंच काम पुढं चालूच राहावं अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.